आता esakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी esakal.com ला नक्की भेट द्या.
की 9 वर्षाच्या सत्तेनंतर तुमच्यामध्ये जर बदल झालाय, असू शकतं की लोकांना कूस बदलावीशी वाटली, लोकांनी कूस बदलली.
मुंबईतल्या बेस्टचा निकाल लागला, तुमची 9 वर्षांची सत्ता होती, तर ती सत्ता तुमच्या हातून गेली. ठाकरे बंधूंचा जो एक रंगीत तालीम ज्याला आपण म्हणू, ती एक झाली, पण त्याच्यामध्ये पण यश मिळालेलं नाहीये. त्याच्यावरनं बरीच टीका टिप्पणी होते.
नाही, मला नाही वाटत याला रंगीत तालीम वगैरे काय आहे. ही माध्यमांची बातमी आहे, ही माध्यमांची भाषा आहे. माध्यमांनी याला सेमीफायनल वगैरे म्हणायला सुरुवात केली. मुळात लक्षात घ्या की 9 वर्षाच्या सत्तेनंतर तुमच्यामध्ये जर बदल झालाय, असू शकतं की लोकांना कूस बदलावीशी वाटली, लोकांनी कूस बदलली. याला मी दुसऱ्या अंगाने पण सांगू शकते की भारतीय जनता पार्टीची दिल्लीपासून गल्लीपर्यंत सगळीकडे सत्ता आहे. काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, शिवसेना सगळीकडनं वेगवेगळे नेते भाजपाने आपल्या ओटीपदरात घेतलेले आहेत. असं असताना सुद्धा काल भाजपा सपशेल तोंडघशी पडलेली आहे. किंबहुना जेव्हा जेव्हा बॅलेटवर निवडणुका होतात, आतापर्यंत शिक्षक मतदारसंघ असेल, पदवीधर असेल किंवा सिनेट असेल, भाजपला आम्ही धोबी पछाड दिलेला आहे. कालच्या निवडणुकीत सुद्धा भाजप सुद्धा अपयशीच ठरलेली आहे. आता शशांकरावांच्या आघाडीला पुन्हा आमचीच आघाडी म्हणणं म्हणजे भाजप आतापर्यंत दुसऱ्याची पोरं अंगा खांद्यावर खेळवते, आता सुद्धा शशांकराव जिंकले म्हणजे आम्ही जिंकलोय असं म्हणणं म्हणजे त्या आघाडीला पुन्हा आपलीच पोरं आहेत असं समजून अंगा खांद्यावर खेळवण्याचा प्रकार आहे. पण भाजप सुद्धा काल अपयशीच ठरलेली आहे. असू शकतं की लोकांना कूस बदलावीशी वाटली, त्यांनी ती बदलली. मला वाटतं की लोकांचा तो निर्णय आपण मान्य केला पाहिजे.
पण महानगरपालिकेमध्ये ठाकरे बंधूंचं हे समीकरण कसं पाहायला मिळणार? जर मुंबईतच बेस्टच्या निवडणुकीमध्ये जर पराभव स्वीकारावा लागत असेल तर आगामी काळामध्ये खरंच मग हे बंधू एकत्र येतील नाही येतील अशा चर्चा सुरू झाल्या.
मी पुन्हा सांगते आपल्याला की माध्यमांनी कितीही त्याला अधोरेखित करायचा प्रयत्न केला तरी ठाकरेंचा पराभव झाला असं जेव्हा सांगत आहात आपण, तेव्हा आपण हे सांगायला विसरत आहात का की भाजपाचा सुद्धा पराभव झालाय. दिल्ली ते गल्ली सत्ता गाजवणाऱ्या भाजपाला साधी बेस्ट मिळवता आली नाही आणि आज मखलाशा करताना सांगताय की नाही नाही, शशांकरावची आघाडी ही आमचीच आघाडी आहे. जर ती तुमचीच आघाडी होती तर मग आधी सांगायला काय झालं होतं? मग भाजपने शशांकरावांना सोबत घेऊन का बरं आधी निवडणूक लढली नाही? त्यामुळे अच्छा किया तो हमने किया और बुरा किया तो किसी और ने किया. भाजपाला नेहमी क्रेडिट लाटण्याचा सवय आहे, पण भाजपाला पराभव स्वीकारताना जो मनाचा मोठेपणा लागतो तो भाजपकडे नाहीये. भाजपा काल सपशेल तोंडघशी पडलेली आहे आणि एवी तेवी कुठल्या तरी निकालावरून लगेचच भूमिका बदलाव्यात इतके ठाकरे तकलादू नाहीत. ठाकरे भूमिका घेतात म्हणजे त्या खूप कणखर बाणाने भूमिका घेतलेल्या असतात आणि तो कणखर बाणा भविष्यात कायम राहणार आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.